श्री gurucharitra adhyay 16. श्री गणेशाय नमः. विशिष्य नामांकित सिद्धासी असे पुसत सांगा स्वामी वृत्तांत गुरुचरित्र विस्तारून. शिष्य समस्त गेले यात्रेसी, राहिले कोण गुरुपाशी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे दातार. गुरुचरित्र कामधेनू सांगेन तुझ विस्तारून. श्री गुरु राहिले गोप्य होऊन विश्वेश्वर सनी देसी. समस्त शिष्य तीर्थेसी स्वामी रूपेने स्वामी निरोपे गेले. परियसे होता आपण गुरुपाशी सेवा करी तर अनुक्रमे सवस्तर एकत तया स्थानी होय गोप्य गुरुमुनी. अंबा आरोग्य भवानी स्थान बर्वे मनोहर असता तीर्थ तेथे वर्तमानी आला ब्राह्मण एक मुनी. श्री गुरु ते देखून नमन करी भक्ती भावे माथा ठेवून चरणावरी स्तोत्र करी नाना परी स्वामी माते तारी तारी अज्ञान सागरी बुडा आलो. गुरुची सेवा बहुत दिवस केली नाही सायास. याची कारणे मानस स्थिर नव्हे स्वामी ऐसे पुसत श्री गुरुमूर्ती मुनी डोळा अश्रू येती दुःखे दाटले आम्ही ते के स्वामी गुरुराय. ऐकून मुनीचे वचन श्री गुरु पुसती आसोने झाला तू केवी मुनी गुरु विणे सांग मज ऐसे म्हणता श्री गुरुमूर्ती मुनीचा डोळा अश्रुपाती दुःख दाटले अपरमिते. ऐका स्वामी गुरुराय गुरु होता आपणास एक अति निष्ठुर त्याचे वाक्य माते गांजले अनेक अकृत्य सेवा सांगे मज न सांगे वेदशास्त्रे आपण तर्क भाषा व्याकरण म्हणे तुझे अंतःकरण स्थिर नव्हे अद्याप येणे परी बहुत दिवसी होते त्या गुरुपाशी बोले माते निष्ठुरेसे कोपी न आलो त्यावरी. ऐकून त्याचे वचन श्री गुरुमूर्ती हास्यवदन म्हणे ते एक ब्राह्मण आत्मघाती तुझी होसी. न विचारिसी आपुले गुण तू ते कैसे होय ज्ञान गुरु द्रोही तुझी जाण अल्पबुद्धी परियसे आपले गुरुचे गुणदोष सदा उच्चार करीसे असे ज्ञान कैसे होय मानस स्थिर होय केवी आता जवळी असता निदानू काय का हिंडावे रानो रानू गुरु असता कामधेनू वंशुनी आला आम्हा जवळी. संतुष्टविता श्री गुरुसी अष्टसिद्धी आपले वशे क्षण न लागता परियसे वेदशास्त्र त्यासे साध्य ऐकून श्री गुरुचे वचन माता श्री गुरुचरणी ठेवून विनवतेसे कर जोडन करून वसने करून या ज्ञान माया वेष्टन नेने गुरु कैसा कवन सांगा स्वामी प्रकाशन ज्ञान होय आपणासी. करुणा वचन ऐकून श्री गुरुनाथ संतोषाने सांगता ते विस्तारून गुरुसेवा विधान. श्री गुरु म्हणते ऐका मुनी गुरु म्हणजे जनक ज्यांनी उपदेश करता आहे कोणी तोची जाण परम गुरु गुरु विरीची हरिहर जाण स्वरूप तोची नारायण मन करुणी निर्वाण. सेवा करावी भक्तीने यदर्थी कथा एक सांगू आम्ही तत्पर एका आदिपर्फी. असे निक गुरु सेवा भक्ती भावे द्वारावरती तीर्थ परियसी विप्र एक धौम्य ऋषी तिघे शिष्य होत त्यासी वेदभ्यास करावा एक ऋणी पांचाळ दुसरा वैद्य केवळ तिसरा अपमुन्य बाळ सेवा करीती विद्ये लागी पूर्वी गुरुची ऐसी रीती शिष्य करणी सेवा घेती अंतकरण त्याचे पाहते कैसे निर्वाल शिष्यांचे पाहुनी अंतकरण असे भक्ती निर्वाण कृती करीती तक्षण मनकामना पुरविती. ऐसा काम ऐसा धौम्य मुनी भला तया धरुणी पांचाळ एके दिवशी निरोप तिथला. एक द्विजा एक चित्ते शिष्यासी म्हणे धौम्य मुनी आजी तुवा जाऊन राणी वृत्तीसी न्यावे तडाग पाणी जावरी होय तृप्त भूमी अशी वृत्ती तळे खाली. तेथे पेरिली असे साळी तेथे नेऊन उदक घाले शीघ्र म्हणे शिष्यासी ऐसा गुरु निरोप होता गेला शिष्य धावता तटाका ते असे पाहत कालवा थोर वाहत असे तेथे उदक असे वाहत अति दरारा गरजत व्रतभूमी असे उन्नत उदक केवी चढ पाहे म्हणे आता काय करू कोपतील माते श्री गुरु उदक जात असे दरारू केवी बांधू म्हणत असे आणून शिळा दगड बांधिता झाला उदक आड पाणी जात असे धडाड जाती पाषाण वाहून प्रयत्न करी नाना परी काही केल्या न चढे वारी म्हणे देवा. श्री गुरु काय करू म्हणत असे मंग म्हणी विचार करी गुरुचे शेती न चढे वारी प्राण त्यजने निर्धारे गुरुचे वृत्ती निमित्त निश्चय करून मासी म्हणे ध्यात श्री गुरुशी म्हणे आता उपाय अशी योजने प्रयत्न करा उदकाचे प्रवाहात घालिता पाषाणा जाती वाहत आपण आडपड म्हणत निर्धारिले त्यावेळी दरडी हाती धरी दृढे पाय टेकी दुसरीकडे झाला आपण उदक आड म्हणे श्री गुरु सिद्धार्थ ऐसा शिरोमणी निर्वाण मन करिता करिता क्षणी वृत्ती कडे गेले पाणी प्रवाहाचे अर्धे देखा ऐसा शिष्य त्या स्थानी बुडाला असे प्रवाह पाणी गुरुची वृत्ती झाली धनी उदक पूर्व परी ऐसा त्याचा गुरु धौम्य मुनी विचार करी मुनी आपुले मुनी दिवस गेला अस्तमानी अद्याप शिष्य नाही म्हणे ऐसा आपण विचारित गेला आपुले वृत्तीत झाले असे उदक बहुत न देखे शिष्य तया स्थानी शिष्य म्हणे म्हणे शिष्य काय झाले किंवा बक्षील व्याघ्र व्याळे उदकानिमित्त कष्ट केले कोठे असे म्हणत असे असे म्हणे विचारित उंच स्वरे पाचारित अरे शिष्य सखया म्हणत प्रेम भावे.
प्रेम भावे बोलावे. येणे परी करुणा वचने पाचारिते धौम्य मुनी शब्द पडे शिष्य कानी. तेथून मग निघाला येऊन श्री गुरुसी नमन केले भावेसे. धौम्य मुनी महर्षी आलिंगून आश्वासिले. वर दिला त्यावेळी एक शिष्य स्तोम मोळी तू ते विद्या आली सकळी वेदशास्त्रादी व्याकरण ऐसे म्हणत तक्षणी. झाला विद्यावंत ज्ञानी लागत असे गुरुचरणी भक्तिभावे करून कृपानिधी धौम्य मुनी आपुले आश्रमाने येऊनी निरोप दिदला संतोषणी. विवाहादिक आता करी म्हणे निरोप घेऊन शिष्य गेला आपुले स्नान. आणि शिष्य दोघे जाण ते होते त्या गुरुजवळी. दुसरा शिष्य वैद्य जाणा गुरुची करी गुरुश्रणा त्याचे पाहावे अंतकरण धौम्य म्हणून गुरु म्हणत असे. धौम्य म्हणे शिष्य सांगेन एक तुझसी तू वा जाऊन अरणिशी वृत्ती आमुची रक्षी जय रक्षण्या वृत्तीशी. आणावे धान्य घरासी ऐसे म्हणता महर्षी गेला त्या वृत्तीकडे. वृत्ती पिके जववरी अहोरात्र कष्ट करी राशी होता अवसरी आला आपुले गुरुपाशी सांगता झाला गुरुसी म्हणे व्रीही भरले राशी आता आणावे घरासी काय निरूप म्हणत असे. मग म्हणे धौम्य मुनी बारे शिष्या शिरोमणी कष्ट केले बहुतरानी आता धान्य आणावे म्हणून या देती एक गाडा तया जुंपुनी एक रेडा. गुरु म्हणे जावेशी पुढा पुढा शीघ्र यावे म्हणत असे. एकीकडे जुंपी रेडा आपण ओढी दुसरीकडे येणे परी घेऊन या गाडा आला त्या वृत्ती जवळी. दोन्ही खंडी साळीशी बरी शिष्या गाडी अशी एकीकडे रेड्यासी जुंपुनी ओढा आपण देखा रेडा चाले शीघ्रशी आपण नये तया सरसी. मग आपले कंठासी बांधिता झाला न जीव देखा सत्राने तया सरसी चालत आला मार्गासी. रुतला रेडा चिखलेसी आपुले गळा ओढत असे चिखली रुतला रेडा म्हणून या चिंता करी बहुमणी आपण उडी संत्राने गळा फास पडे जैसा. सोडून या रेड्यासी काढिले शिष्य गाडी अशी ओढिले आपुले गळा फासी पडून या प्राण तुझ पाये इतके होता निर्वाणी सन्मुख पातला धौमुनी. त्या शिष्य ते पाहुणे नयनी कृपा अधिक उपजली सोडून या शिष्यांते अलंगनी करुणा भरिते वर दिला भीमते संपन्न होसी वेदशास्त्री वर देता तक्षणी क्षणीसी सर्व विद्या आली त्यासी. निरोप घेऊन या घरासी गेला शिष्य परियसे. तिसरा शिष्य उपमन्यु सेवेविषयी महामुनी गुरूंची सेवा शुश्रूषण बहु करी परियसे. त्यासी असे बहुत आहार म्हणून या विद्या नोहे स्थिर. त्यासी विचार करीत तो गुरु त्याते करा उपाय एक. त्यासी म्हणे धौम्य मुनी तुझ सांगतो म्हणून नित्य नोरे निया राणी रक्षण करी तृणचारे. ऐसे म्हणता गुरुमुनी नमन करी त्यांचे चरणी. गुरे नेऊन या राणी चारवित बहु क्षुधा लागताची आपणासी शीघ्र आणले घरासी. कोपे गुरु तयासी शीघ्र म्हणे येतोसी.
कारे सूर्य आज अस्तमानी तवरी राखी गुरे राणी येणे परी प्रतिदिनी वर्तावे तुवा म्हणतसे. अंगीकारुणे शिष्य राणा गुरे घेऊन या गेला राणा क्षुधाक्रांत होऊन या जाना चिंतित असे गुरु श्री गुरुशी चरती गुरे नदी तीरी. आपण जेथे स्नान करी तया जवळी घरे चारी असती विप्राश्रम तेथे जाऊन या त्या स्नानाभिक्षा मागे परिपूर्ण भोजन करी सावधान. गोधन रक्ष येणे परी येणे परी प्रति दिवशी रक्षणी आणि गुरे निशी वर्तता ऐसे येरे दिवशी पुसता झाला धौम्य मुनी. गुरु म्हणे शिष्याशी तू नित्य उपवासी तुझ्या देवा पुष्टी शिकवणे परी होत असे ऐकून श्री गुरुचे वचन सांगे शिष्य उपमन्य भिक्षा करीतो प्रतिदिनी विग्रह परी तेथे देखा भोजन करून प्रतिदिवशी गुरे घेऊन येतो निशी. श्री गुरु म्हणती त्यासी आम्हा सोडून केवी बक्षी भिक्षा मागून गाऱ्यासे आणून द्यावी प्रतिदिवशी मागती जावे गुरापाशी घेऊन यावे निशी काळ. गुरु निरोप घे येरे दिवशी गुरे नेऊन या रानासे मागे भिक्षा नित्य जैसी नेऊन या दिली घरात घरी त्यासे भोजन कधी नवे परिपूर्ण. पुनरपी जाई त्या स्थाना भिक्षा करून जीवित असे नित्य भिक्षा दोन्ही वेळी पहिली भिक्षा देऊन सदनी दुसरी आपण भक्षुनी काळ ऐसा कंठित असे. येणे परी किंचित काळ वर्तता झाला महास्थूळ एके दिवशी गुरु कृपाळू पुसत असे शिष्य ते शिष्य सांगे व्रतांत जेणे आपले क्षुधा शमत. नित्य भिक्षा मागत वेळ दोन्ही म्हणत असे एक वेळ घरासे आणून देतो प्रतिदिवशी भिक्षा दुसरी खेपेसी करीतो भोजन आपण असे म्हणता धौम्य मुनी तया शिष्याशी कोपणी म्हणे भिक्षा वेळ दोन्ही आणून देई घरी पग. गुरु निरोप जेणे परी दोन्ही भिक्षा आणून घरी देता झाला प्रीती करी म्हणे क्लेश न करीत गुरे सहित रानात असे शिष्य क्षुधाक्रांत गोवस्य होत असताना पीत देखता झाला तयासी स्तनी पिता वासरायसे उच्चिष्ट गळे संधीशी वाया जाते भूमीशी म्हणून आपण जवळ गेला आपण असे असे क्षुधाक्रांत म्हणून या गेला धावत पसरून या दोन्ही हात धरी उच्चिष्ट शिर देखा ऐसे शिर पान करी घेऊन आपले उदरे भरी दोन्ही वेळी भिक्षा करी देत असे भावभक्तीने अधिक पुष्ट झाला त्याने. म्हणे गुरु अवलोकून पाहावयाचे शरीर लक्षण कशा स्थूळ होत असे मागती मागती पुसे त्यासी कवणे परिपुष्ट होसी सांगे आपले व्रतांतासी उच्चिष्ट क्षीरपान करीतो. ऐकून म्हणे शिष्यांशी मती न होय उच्चिष्टेशी दोष असे बहु असे भक्षू नको आजीचे भक्ष्य नको म्हणे गुरु नित्य नाही तया आहारू. दुसरे दिवशी म्हणे काय करू म्हणत सेने परी गुरे सहित जात होता रानात गळत होते क्षीर बहुत एका रुईच्या झाडासी बरे म्हणे बरवे असे क्षीर. उच्चिष्ट नवे निर्धार पान करू धनीवरी म्हणून तेथे बैसला पान तोडीन कुसरी तयामध्ये क्षीर भरी घेत होता धनीवरी. तव भारी लक्ष आता तेने गेले नेत्र दोन्ही हिंडत असे रानवनी गुरे न दिसती नयनी. म्हणून या चिंता करीत असे कष्ट नाही अक्षीण करीत असे चिंता गोधन गुरे पाहो जाता राणा पडिला एका आडात पडून आडात चिंता करीत अत्यंत आता गुरे गेली सत्य बोल गुरुचा आला मज पडिला शिष्य तया स्थानी दिवस गेला अस्तमानी चिंता करी धौम्य मुनी अजून शिष्य ना याची का म्हणून गेला रानासी तेथे गोधनासी शिष्य नाही म्हणून क्लेशी दीर्घ स्वरे पाचारिता धौम्य मुनी दोन्ही पडला शिष्यकाने प्रत्युत्तर देता क्षणी जवळ गेला कृपा ऐकून अत्यंत उपदे कृपा अत्यंत अश्विनी देवास्तवी म्हणत निरोप दिला त्यावेळी निरोप देता त्या क्षणी अश्विनी देवता ध्यान मुनी दृष्टी आली दोन्ही नयनी आला श्री गुरु सन्मुखेसी येऊन श्री गुरु नमन केले भक्ती स्तुती केली बहु वसे शिष्य मते वेळ संतोषाने धौम्य मुनी तया शिष्य आलिंगने शिष्य म्हणे शिरोमणी तुष्टलो तुझ्या भक्तीसी प्रसन्न होनी शिष्यासी हस्तस्पर्शी मस्तकेशी वेदशास्त्री तक्षणेसी आली तया शिष्याचे गुरु म्हणे शिष्यासी जावे आपले घरासी विवादिक करून या सुखेसी नांदत ऐसे म्हणे तसे होईल तुझी बहुकीर्ती शिष्य होतील तुझा अत्यंत उत्तक नामविख्याती शिष्य तुझा परियेसी तोची तुझ्या दक्षिणेसी अनिल कुंडले परियेसी जिंकोणी शेषासी कीर्तिवंत होईल जनमेजय राजासी तोची करील उपदेशी मारविले समस्त सर्पाशी याग करून या परियसी तोची उत्तक जाऊन पुढे केला सर्पयज्ञ जनमेजया ते प्रेरून समस्त सर्प मारविला ख्याती झाली त्रिभुवनात तक्षक आणिला इंद्रासहित. गुरुकृपेचे सामर्थ्य असे असे परियस तैसे तू जाणून मानसी व्रता इंद्यसी अविद्येसी जावे आपल्या गुरुपाशी तोची तुझा तारीला सत्यता ते मन संतुष्ट वित तुझा मंत्र साध्य तत्वता मन करून असून चित्त त्वरित जाई म्हणतसे ऐसा श्री गुरु निरोप देता विप्र झाला ती ज्ञान चरणावरी ठेवून माता विनवतसे तया वेळ. श्री गुरु द्रोही आपण सत्य अपराध घडले मज बहुत गुरुचे देखील चित्त आता केवी संतुष्टावे अंतःकरण भिन्न होत प्रयास ऐक्य करिता ऐसे माझा मन पतित. काय उपयोग जाऊन ऐसे शरीर माझे द्रोही काय उपयोग वाचू न पाही जीवित्वाची वासना नाही प्राण त्यजन गुरुप्रती. ऐसे पर श्री गुरु से विनविते ब्राह्मण भूषण नमुनिया निघे वैराग्यासी. निश्चय केला प्राण तुझा अनुप्त झाला तो ब्राह्मण निर्मळ झाले अंतःकरण अग्नी लागला जैसे तृण भस्म होय तक्षणी निर्वाण रूपे तो द्विजवर निघाला तुझ कलेवर ओळखून या जगद्गुरु पाचरिती त्यावेळी बोलावून ब्राह्मण निरोप देती कृपेसी न करी चिंता तुम्हासी गेले तुझे दुरित दोष वैराग्य उपजले तुझ्या मने कृत दुष्कृत्य गेले झळून एकचित्त करुण्या मने स्मरे आपुले गुरुचरण तयावेळी श्री गुरुसी नमन केले चरणासी जगद्गुरु तुझी होसी त्रयमूर्तीचा अवतार निर्वाण देखून अंतःकरण प्रसन्न झाला श्री गुरु आपण मस्तके ठेविती कर दक्षिणा त्या ब्राह्मणासी परियसे वेदशास्त्रादी तात्काळ मंत्रशास्त्रे आली सकळी प्रसन्न झाला चंद्रमौळी काय सांगू देव त्या द्विजाते आनंद झाला ब्राह्मणासी श्री गुरु निरोपिती तयासी आमचे वाक्य तू परेसी जाय त्वरित आपले गुरुपाशी जाऊन या गुरुपाशी नमन करी भावेशी संतोषी होय भरवसी तोची आपणा सत्यमाने ऐसे परी श्री गुरुमूर्ती तया ब्राह्मणा संभाषिती निरोप घेऊन या त्वरित गेला पहिल्या गुरुपाशी निरोप देऊन या ब्राह्मणासी श्री गुरु निघाले परियसी भिल्लवडी ग्रामासी आले. भुवनेश्वरी सानिध्य कृष्ण पश्चित तटाकेसी औदुंबर वृक्ष पर्ये श्री गुरु राहिले गुप्तेसी एकचित्ते परियेसा श्री गुरुचरितामृते परम कथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्धनामधारक संवादे गुरु श्रुषण महात्म्य वर्णन नाम षोडशोऽध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रय अर्पणम. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.